तर नमस्कार सर्वांना.
नमस्कार नमस्कार.
आज आपल्या थारची डिलिव्हरी आहे.
हां.
थार स्पेशल delivery vlog आहे. ॲक्च्युली गाडीचं नाव पण याच्यामुळे सांगितलं कारण थंबनेलमधून लोकांना तर कळूनच जाईल, त्यामुळे Thar Roxx घेतोय.
हो.
काय सांगाल?
हो, एकदम बेस्ट गाडी आहे. आज डिलिव्हरी घ्यायला चाललो आम्ही. ही गाडी पण आम्ही 3 वर्ष वापरली थार. ही पण छान गाडी आहे. हिनं छान रिझल्ट दिला आम्हाला, म्हणूनच आमचा विश्वास बसला, म्हणूनच आम्ही आज रॉक्स थार घेतो आहे.
<laughs> तर आज येस, सगळेच आम्ही डिलिव्हरीला चाललो आहे.
आज डिलिव्हरीसाठी चाललो आहे विथ फॅमिली, सर्वच जण. हां, हे आहे, या या या.
आता आपण पुढे सुद्धा आपण व्हिडिओ कंटिन्यू करूयात. पूर्ण डिलिव्हरीचा हा व्लॉग आपल्या चॅनलवर येणार आहे.
हो हो, डन.
चला तर मग सुरू करू. येस, चलो.
जय साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम.
<laughs> आता आपण शोरूमला आलो आहे आणि बाकीच्या फॉर्मॅलिटीज पूर्ण केल्या आणि आम्ही आता इथे कस्टमर लाऊंजमध्ये बसलो आहे. मम्मी आहे, पप्पा आहे, प्राजक्ता आहे, आकाश सुद्धा आलेला आहे. आम्ही सगळेजण आता कारच्या डिलिव्हरीसाठी आलो आहे. आपली गाडी दाखव आकाश बाहेर, ती बघा कर्टनमध्ये रेड कलर झूम करून दाखव. कर्टनमध्ये जी आहे ना, ही आपली गाडी उभी आहे. आणि आता आपण बघूयात. हे झालंय आता सगळं प्रोसिजर. आकाश पण आलेलं आहे. आता आपण बघू. हे शोरूमने आणून ठेवलं वाटतं, आपल्यासाठीच आणलंय त्यांच्याकडून. ते बॉक्स वगैरे आहे काहीतरी महिंद्राचा. चला तर मग आता डिलिव्हरीला जायचं आपल्याला.
डिलिव्हरीला जातो.
ते आपली गाडी बघा उभी आहे तिथे समोर. चला.
3 वर्षानंतर परत यायचं लागेल.
मागच्या थारची चावी यांनीच दिली होती आपल्याला.
साहेबांच्या पहिली पण त्यांच्याकडची.
आता आपली डिलिव्हरी झाली आहे. मी आतापर्यंत डिलिव्हरीचे जे काही व्हिडिओज आहे, ब्लॉग ॲक्च्युली करता नाही आला मला, सो मी सगळे व्हिडिओज अटॅच केले, सगळे असेच व्हिडिओमध्ये जे काही आपण मध्ये शूट केले, कॅमेरामॅननी सुद्धा काही शूट केले. आणि आता मी फॉर्च्युनर घेतली आहे आणि पप्पाला मागे लागलो की म्हणलं आता Thar Roxxला तुम्हीच घ्या घरी. आणि आपली सगळे फॅमिली वगैरे Thar Roxxमध्येच आहे. हे बघा, एक नंबर दिसतीये गाडी, छान वाटतेय, छान. हे बघा, हे बघा, पप्पा चालवत आहे, प्राजक्ता आहे, हे काय, चला बढिया बढिया, एक नंबर. <laughs> दोन्ही ओके. चलो आता मी पुढे घेतो आणि तुम्हाला पुढून बी रोल्स दाखवतो, काही व्हिडिओज दाखवतो. एकदम मस्त मजा आली, डिलिव्हरी सुद्धा छान झाली आपल्या गाडीची. आणि आता आपण घरी चाललोय. मस्त, खूपच छान वाटतं एकदम. एवढी मोठी गाडी आपली Thar Roxx, एक खूप मोठा हॅपीनेस आहे, समाधान आहे.
आणि खूप स्पेशल फील होत आहे आज. एवढा मस्त आपला म्हणजे हा जो एक्सपिरियन्स होता डिलिव्हरीचा हा तर भारी होताच, बट आपली गाडी एकदम स्पेशल वाटतंय खूप. आपली गाडी आली एकदम मस्त मोठी. तुम्हाला म्हणजे मित्रांनो, तुम्हाला मी असा आनंद शब्दात सांगू शकत नाही आहे की किती आनंद झाला असेल, खूपच जास्त एकदम भारी वाटतंय. आता आपण मस्त घरी जाऊयात, तिथे सुद्धा आपल्या गाडीची पूजा वगैरे करून, तसं आपण इथे पण केली, घरी पण करूयात. आणि हा व्हिडिओ आता पुढे घरी पण थोडा मी शूट करेलच. आणि आपला हा डिलिव्हरी व्लॉग, तुम्हाला डिलिव्हरी व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा कमेंट्समध्ये. ठीक आहे मित्रांनो. पब्लिक रिॲक्शन भेटते खूप जास्त, सगळे बघतायत आपल्या गाडीकडे, प्रत्येक जण बघतोय गाडीला बारकाईने, प्रत्येक व्यक्ती. आता आपण आलोय पेट्रोल पंपवर. सगळ्यात पहिले आपल्या गाडीला रिफ्युलिंग करून घेऊ, मोस्टली तर फुलच करून टाकू आता. चला, बढिया दिसते एकदम गाडी, मस्त. रिफ्युलिंग सुरू झाली. बघा गाडीचा लुक कशी दिसतीये. हे आपली फॉर्च्युनर पण आहे मागे. आणि आपण आता रिफ्युलिंग, हार पण मस्त आला आपला, बढिया दिसतोय एकदम. आपण कंपनीकडून ॲक्सेसरीज मध्ये फक्त मड फ्लॅप घेतले बरं का मित्रांनो, बाकी ॲक्सेसरीज आपल्याला जे काही लागेल आपण बाहेरून घेणार आहोत. पण गाडी मस्त दिसते एकदम, खरंच जबरदस्त लुक आलाय गाडीचा. आणि हा डिलिव्हरी व्हिडिओ मी तुम्हाला शेअर करताना मला सुद्धा खूप छान वाटतंय. अटेन्शन सीकर गाडी आहे ही, अटेन्शन सीकर. प्रत्येक येणारा जाणारी व्यक्ती बघते म्हणजे बघतेच. <laughs> आपली पहिले थार 3 डोर पण आहे, ती पण एकदम चांगली आहे, बट ऍक्च्युली ही गाडी मला खूप आवडलेली, पप्पालाही खूप आवडली, त्यामुळे आपण या गाडीचा डिसिजन घेतला. आणि लुक तर मॅसिव्ह आहेच, प्लस आपला जो पर्पज आहे ऑफ रोडिंगला जायचं असतं कुठे किंवा जमिनींवर कुठेही, सगळ्याच पर्पजसाठी ही गाडी एकदम परफेक्ट आहे. खूपच छान वाटतंय. बघ आपली इथली पब्लिक इंडिकेटर दिलेलं असताना पण पुढे जातात.
ही आपली समोर आपली Thar Roxx आणि मागे ही आपली थार 3 डोर. हे बघा, दिसली ही आपली थार 3 डोर <laughs> आणि ही आपली Thar Roxx आणि ही तर आहेच आपली फॉर्च्युनर. जबरदस्त गाडी आहे, जबरदस्त. सगळ्या SUVच SUV झाल्या आहेत आपल्या, आहे की नाही मित्रांनो? तर फायनली आपली Thar Roxx आपल्या घरी आलेली आहे. कसा लुक दिसतोय बघा, एकदम मॅसिव्ह, जबरदस्त दिसतीये. घरी आल्यानंतर तर गाडी खरंच मस्त लुक आला, एकदम छान दिसतीये. पप्पा पण आले. कसं वाटलं तुम्हाला घरी तुम्ही गाडी चालवत घेऊन आले?
हा, एकदम मस्त मस्त, एकदम छान, एकदम सॉफ्ट, प्रीमियम कार सारखी गाडी वाटते आणि प्रीमियमचाच फील येतो, एकदम स्मूथ.
ड्राईव्ह कशी होती? <laughs> आणि स्टेअरिंग पण, स्टेअरिंग कसं आहे? एकदम स्मूथ आहे ना?
जेवढ्या प्रीमियम कार वापरले ना आपण आतापर्यंत, तसं प्रीमियम कार सारखं चालवताना फिलिंग येतं.
हा हा,
खूप छान वाटते गाडी, खूपच भारी गाडी.
अच्छा, खूपच मस्त आहे. रोडने तर सगळे बघत होते, तुम्ही पाहिलं का?
हो, बघितलं ना.
मी शूटिंग घेतली, रोडने सगळे बघत होते गाडीकडे तुमच्याकडे.
हो हो. आणि या गाडीची क्रेजच वेगळी आहे सगळ्यांमध्येच.
हो, आताही आले आले लगेच आले होते आजूबाजूचे सगळे.
सगळ्या कॉलनीतले पण जमा झाले, खूप छान वाटलं.
<laughs> हा, चला आता काय मस्त आहे एकदम.
आणि गाडी पण आहे तशी. हो, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन.
आता बंद करून घेऊ का गाडी? इंजिन ऑन कर. तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन, <laughs> सगळ्यांना कॉंग्रॅट्स.
<laughs> Thank you, thank you, thank you.
<laughs> गाडी ऑफ करू. हे इथं दिसतं बघा सगळं डिस्प्ले वगैरे. आपली ऑटोमॅटिक 4x4. आणि आता आपल्या लक्ष्मीचं घरी आगमन झालंय, तर आपण आता घरी पूजा करतोय.
Shivaji Maharaj की, आई तुळजा भवानी की जय. भवानी. करा पूजा करा, नारळ फोडा. आता ओवाळून गाडीवाला ओवाळ व्यवस्थित लावतो गाडीला. हा,
साईनाथ महाराज की जय.
महाराज की जय.
गाडीची पूजा करून नारळ आपण घरी पण फोडला. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या प्रतिक्रिया आल्याच पाहिजे. त्याचबरोबर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून नक्की सपोर्ट करा. धन्यवाद.